सुरू केलं.
आज आपल्याबरोबर भारताचे केंद्रीय मंत्री माननीय मोहोळ साहेब आहेत आणि डिजिटल रणसिंगच्या माध्यमातून आज आपण त्यांची भेट घेत आहोत आणि नवीनच हा आपण उपक्रम सुरू केलेला आहे, त्याच्याबद्दल अण्णांना माहिती दिली आणि अण्णांनी आपल्याला मार्गदर्शन करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
सुरू आहे. जवळपास मला वाटतं गेले पन्नास वर्ष साप्ताहिक रणसिंग हे वृत्तपत्राच्या माध्यमातून मला वाटतं पत्रकारितेमध्ये एक प्रिंट मीडियामध्ये एक निष्पक्षपणे काम करणारं साप्ताहिक बारामतीमधून प्रकाशित होतं आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये त्याचा एक चांगल्या प्रकारचा एक वाचक वर्ग सुद्धा आहे.
प्रिंट मीडिया.
आता समाजात आपण पाहतो की डिजिटल सगळं युग आहे आणि त्याच्याबरोबर आता चालताना शेवटी पत्रकारिता सुद्धा आता वेगवेगळ्या क्षेत्रात वेगवेगळ्या माध्यमातून, मग इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, डिजिटल मीडिया असेल, या माध्यमातून पुढचा काळ हा सगळा तोच आहे. आणि यालाही मला असं वाटतं की आपण तोही विचार केला आणि आज आपण या ठिकाणी डिजिटल माध्यमातून सुद्धा आपण आपल्या कामाला या ठिकाणी सुरुवात करताय. मनापासून मी शुभेच्छाही देतो. शेवटी पत्रकारिता हा लोकशाहीचा एक अत्यंत महत्त्वाचा स्तंभ आहे. त्या माध्यमातून समाजातल्या अगदी बारीक सारीक गोष्टींचं निरीक्षण असणं आणि समाजाला अभिप्रेत अशा पद्धतीने निष्पक्ष काम करणं हे खऱ्या अर्थानं पत्रकारितेमध्ये खूप आवश्यक आहे. आणि आपण पन्नास वर्षाचा ज्या वेळेला प्रवास पूर्ण करताय तर निश्चितपणे मला असं वाटतं की ती तत्व, ती मूल्य पाळल्याशिवाय इतका मोठा प्रवास होणं शक्य नाही. म्हणून चांगलं काम आपण करताय. डिजिटल माध्यमातून सुद्धा आता पुढच्या काळामध्ये आपण या नवीन क्षेत्रात पदार्पण करत आहात, त्यासाठी सुद्धा माझ्या मनापासून आपल्या सगळ्यांना शुभेच्छा.
धन्यवाद अण्णा.